भाजपच्या स्थापना दिनानिमित्ताने भाजप पक्षातील गटबाजी समोर आल्याचे बघायला मिळाले. यावरून शोभा फडणवीस यांनी भाजपचा काँग्रेस होऊ देऊ नका अशा कानपिचक्या दिल्यात. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांनी दोन स्वतंत्र कार्यक्रमांचे आयोजन केले. मुनगंटीवार यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयात तर जोरगेवार यांनी कन्यका सभागृहात स्थापना दिनाचा कार्यक्रम घेतला. जोरगेवार यांच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या काकू शोभाताई फडणवीस आणि ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर उपस्थित होते. एकाच वेळी एकाच पक्षाचे एकाच शहरात दोन कार्यक्रम झाल्याने कार्यकर्त्यांचा गोंधळ झाला. कोणत्या नेत्याकडे जावे या संभ्रमात कार्यकर्ते सापडलेत. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यातील शीतयुद्ध जोरात रंगू लागलंय.
केंद्रात आहे, जेव्हा आपला पक्ष महाराष्ट्रात आहे तेव्हा या जिल्ह्यामध्ये पार्टीमध्ये भांडणं व्हावी. आज या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे, का मोठ्या मनाने समोर येत नाही, का दुसरा मेळावा घेता? ह्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं? अरे आता जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे, चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे. सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं, हे मी ओपनली सांगते. अरे लोक आपल्या पक्षात यायला तयार आहेत, लोकांची झुंबड पक्षात येण्यासाठी वाटली आहे, पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही. म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाही आहे, आपल्याला आपला भारतीय जनता पक्ष टिकवायचा आहे. मगाशी भैयांनी सांगितलं बांगलादेशाचा धोका आहे, चीनचा धोका आहे, पाकिस्तानचा धोका आहे. अरे देशाच्या बरोबर धोके असताना इथे तुम्ही आपला छोट्याशा मान सन्मानासाठी भांडता. अरे हा मान सन्मान कोणी दिला तुम्हाला? या आमदार, या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी दिला. या ठिकाणी जनतेने तुम्हाला मोठं मोठं केलेलं आहे, त्या जनतेचा सन्मान करा, त्या कार्यकर्त्याचा सन्मान करा. केवळ स्वतःच्या मोठेपणासाठी कोणीही या ठिकाणी रडू नये, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि तुम्हालाही माझं सांगणं आहे की भविष्यामध्ये मोठ्या कधी होऊ नका, पायाखाली आपले पाय जमिनीवरच ठेवा. पाय जमिनीवर जर असतील तर माणूस मोठाच होत असतो, एवढं सांगते.